माघवारीसाठी अनेक दिंड्या पंढरपुरात आज दाखल होत आहेत. पंढरपूर हरिनामाच्या गजराने गजबजले. लाखो वारकरी पंढरपुराच्या वेशीवर आहेत. अशीच एक दिंडी कणकवलीहून आज सायंकाळी पंढरपुरात पोहोचलीय. मात्र या दिंडीत वारकऱ्यांसोबत एक श्वानही सामील झालाय. ही दिंडी 26 जानेवारी रोजी कणकवली येथून पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. रस्त्यात येणाऱ्या गगनबावडा येथे हा श्वान या दिंडीत दाखल झाला आणि तेथून आज पंढरपूरपर्यंत या श्वानाने दिंडीसोबत पायी प्रवास केला. वारकरी रस्त्याने चालत असताना शिस्तीत चालत असतात. हा श्वानही वारकऱ्यांसोबत एका रेषेत अगदी शिस्तीत चालतोय. विशेष म्हणजे या श्वानाच्या पायाला जखम होऊनही त्याचं चालणं थांबलं नाही. हा श्वान दिंडी जिथे थांबते तिथे थांबतो. संध्याकाळी होणाऱ्या भजन कीर्तनात तल्लीन होतो आणि पुन्हा सकाळी दिंडीसोबत चालायला लागतो. त्यालाही हरिनामाचा नाद लागलाय. पंढरपूर ते गगनबावडा असं एकूण 250 किलोमीटरचं अंतर हा श्वान पायी चाललाय. आपल्यासोबत हा श्वान चालत आला, त्याने कुणालाही त्रास दिला नाही. त्याचं दिंडीतल्या वारकऱ्यांनाही मोठं कौतुक वाटतंय.
रामकृष्ण हरी माऊली. ही आमची दिंडी कणकवली भाजदेव मठ इथून 26 जानेवारीला निघालेली आहे आणि ती दिंडी आता मार्गस्थ होऊन आता पंढरपूरकडे रवाना झाली आहे. त्याच्यासोबतच आमच्याबरोबर गगनबावडा हद्द लागते, कोल्हापूर हद्द. गगनबावड्यामध्ये आम्हाला हा कुत्रा आमच्यासोबत चालतोय आणि त्याच्या पायाला एक जखम पण झालेली आहे आणि तरी पण तो आमच्यासोबत दररोज कीर्तनाला, हरिपाठाला दररोज दररोज बसतो आमच्यासोबत आणि पंढरपूरला येतोय आमच्यासोबत. आमच्यासोबतच राहतोय तो, आमच्यासोबतच राहतोय. खाणं पिणं सगळं आमच्यासोबत खातोय आणि विशेष म्हणजे तो दही, दूध, तूप असंच खातोय. पूर्ण शाकाहारी आहे.